हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर उद्या 1 जानेवारी 2024 म्हणजे नवीन वर्षातला उद्या पहिला दिवस आहे आणि या दिवशी सोमवार हा आलेला आहे. आणि 2024 या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर या सोमवारच्या दिवसाने होणार आहे. आणि नवीन वर्षात आपण आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये आनंद राहावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्या कुटुंबावरती राहावी आणि आपल्या वर्षभर आपल्याला कुठल्याही गोष्टीची जी कमी आहे तर ती पडू नये आणि देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीला अनेक जण आपण आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा सुद्धा देत असतो. त्याचबरोबर प्रगती व्हावी, त्याचबरोबर आनंद मिळावा, शांती मिळो अशा प्रकारच्या शुभेच्छा सुद्धा आपण देत असतो एकमेकांना. बरेच जण मंदिरामध्ये जात असतात, मंदिरामध्ये जाऊन या नवीन वर्षाची सुरुवात ही दर्शनाने करत असतात. त्याचबरोबर नवीन वर्षामध्ये काहीतरी संकल्प सुद्धा आपण करत असतो. प्रत्येक जण आपल्या प्रत्येकाच्या इच्छेनुसार नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती करत असतो. आणि या वर्षाची सुरुवात जी आहे तर ती अतिशय शुभ दिवसाने झालेली आहे. म्हणजे सोमवार हा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि आपल्याला सुख समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी आपल्याला उद्या हा उपाय एक करायचा आहे. तर हा प्रभावी उपाय केल्यामुळे वर्षभर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती अखंड राहते आणि वर्षभर कोणत्याही प्रकारचं संकट, अडचणी आपल्यावरती यामुळे येणार नाही आणि नवीन वर्षामध्ये आपल्या प्रत्येक इच्छा सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक प्रभावशाली उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, उद्या तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही लवकर उठून आपल्याला करायची आहे. लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी हळद आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे, जेणेकरून तुमच्या कुंडलीमधला जो काही गुरुग्रह आहे तर तो मजबूत होईल आणि त्यामुळे तुम्हाला धनप्राप्ती आणि लक्ष्मी प्राप्तीचे योग तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण होतील आणि तुम्हाला यशाची सुद्धा प्राप्ती होईल. तर बघा, भगवान शिवशंकर जे आहेत तर ते असे एकमेव देवता आहेत ज्यांना आपण भोलेनाथ म्हणतो. तर ते अत्यंत दयाळू आणि कृपाळू असे देवता आहेत आणि त्यामुळे तुम्हाला उद्या काय करायचं आहे बघा, एक तांब्याचा कलश जो आहे तर तो तुम्हाला स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं त्यामध्ये तीळ टाकायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हे पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक बेलपत्र सुद्धा अर्पण करायचं आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती तुमची यामुळे चांगली होणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला शुभ फळ जे आहे तर ते सुद्धा प्राप्त होणार आहे. तर बघा, उद्या तुम्हाला आपल्याला एक अतिशय प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. तो तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी सौभाग्य टिकवण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला एक रुद्राक्ष घ्यायचा आहे आणि हा रुद्राक्ष घेऊन तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचा आहे. तर बघा, उद्या वर्षाचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर वर्षभर भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती राहील आणि आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतील आणि आपल्या आयुष्यामध्ये कधीही संकट, अडचणी, विघ्न येणार नाही. आणि त्यामुळे तुम्हाला 6 मुखी, 8 मुखी कोणताही रुद्राक्ष यापैकी तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचा आहे. यानंतर नवीन वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या मनामध्ये जी काही एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं तुम्हाला पांढऱ्या कलरचं जे चंदन असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तर हे लावत असताना तुमच्या मनातल्या इच्छा या भगवान शिवशंकरांना तुम्हाला प्रार्थना करून सांगायच्या आहेत आणि एक बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला धोत्र्याचं फूल सुद्धा जर मिळालं तर ते सुद्धा तुम्ही नक्की आवर्जून अर्पण करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला आवर्जून प्रार्थना करून व्यक्त करायला विसरायचं नाहीये. 2024 मध्ये प्रत्येक इच्छा यामुळे तुमची पूर्ण होईल. तुमच्या नोकरीमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत असतील, तुमचा जर बिझनेस चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये जर तुम्हाला प्रमोशन मिळत नसेल, इन्क्रीमेंट मिळत नसेल, तर तुम्हाला असं वाटत असेल की 2024 हे जे नवीन वर्ष आहे तर या नवीन वर्षामध्ये आपल्याला प्रमोशन मिळावं, आपला बिझनेस चांगला चालावा आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्यात असं जर तुम्हाला वाटत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, शिवलिंगावरती तुम्हाला कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. यानंतर त्यातलं जे अभिषेक केलेलं जे दूध आहे तर ते थोडंसं तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला दूध ज्या ठिकाणी तुमचा बिझनेस आहे तर त्या बिझनेसच्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी तुम्ही काम करता तर त्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला हे थोडंसं दूध शिंपडायचं आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या नोकरीमध्ये कितीही अडचण असेल, तुमचा व्यवसाय जर चांगला चालत नसेल तर 2024 मध्ये तुमचा व्यवसाय आणि तुमच्या नोकरी संबंधित ज्या पण काही सर्व अडचणी आहेत तर त्या या उपायामुळे सर्व दूर होतील. आणि तुम्हाला सोमवारी फक्त भगवान शिवशंकरांचीच पूजा करायची आहे असं नाही, तर भगवान शिवशंकरांच्या सोबतच त्यांचं संपूर्ण जे कुटुंब आहे तर त्यांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे.
तर बघा, त्यामध्ये तुम्हाला माता अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती माता पार्वतीचं रूप आहे आणि आपले जे गणपती बाप्पा आहे तर त्यांची सुद्धा तुम्हाला यामुळे पूजा करायची आहे आणि त्यामुळे भगवान शिवशंकरांचं जे संपूर्ण कुटुंब आहे तर ते संपूर्ण आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण करतील. आता यानंतर पुढचा जो उपाय आहे तर तो तुम्हाला तुमचं अखंड सौभाग्य टिकून राहण्यासाठी घरातल्या प्रत्येक स्त्रीने हा उपाय नक्की उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला तुळशीला आवर्जून पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना त्या पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोडंसं हळद टाकायची आहे आणि असं पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. नवीन वर्ष जे आहे तर ते नवीन वर्षामध्ये आपलं जे सौभाग्य आहे तर ते अखंड राहू देत अशी प्रार्थना तुम्हाला तुळशी मातेला करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्या पतीची जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा सुद्धा आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करून सांगायची आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर सुकलेली तुळस असेल तर ती तुम्हाला काढून टाकायची आहे आणि नवीन तुळस तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायची आहे. आणि सकाळ संध्याकाळ तुम्हाला तुपाचा दिवा आवर्जून तुळशीजवळ लावायचा आहे. तर असे हे जे काही छोटे छोटे उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते उद्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायचं आहे. तर हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये वर्षभर कोणत्याही प्रकारचं संकट, अडचणी, विघ्न जे आहे तर ते येणार नाही आणि आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. तर त्यामुळे तुम्ही हे उपाय उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.